महिला बचत गटातील महिलांना मायक्रो फायनान्स कंपनीकडून होत असलेल्या प्रचंड त्रासाबाबत Raigad मध्ये मनसेची आग्रही मागणी मोर्चा सुरू आहे. अलिबाग इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून सुरू झालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आला. यावेळी मायक्रो फायनान्स कंपनी विरोधात महिला घोषणा देत होत्या. या मोर्चाच्या अग्रभागी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस शिरीष सावंत, मनसे महिला आघाडी सरचिटणीस स्नेहल जाधव, महिला आघाडी सरचिटणीस रीटा गुप्ता, मनसे सहकार सेना अध्यक्ष दिलीप धोत्रे, Raigad जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. Raigad सह महाराष्ट्रातील महिला बचत गटातील महिलांना मायक्रो फायनान्स कंपनीकडून होत असलेल्या प्रचंड त्रासाबद्दल आणि महिला बचत गटाचे संपूर्ण कर्ज माफ करण्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आग्रही मागणी करून हा मोर्चा काढून शासनाकडे मागणी केली आहे. Raigad जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर चोख पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता.
ते देखील या संकटाला सामोरे गेलेले आहेत. महिलांना रोजगार नव्हता, सगळी दुकानं बंद होती. जे त्यांनी माल बनवला होता तो सगळा फुकट गेलेला आहे. आणि ज्यांनी ज्यांनी बँकेकडून लोन घेतलेले आहेत, फायनान्स कंपनीकडून लोन घेतलेले आहेत, त्यांनी एक प्रकारे सगळ्या महिलांवरती, बचत गटावरती तकाडा लावलेला आहे की आपण आमचं व्याज फेडा, आमची मुद्दल द्या. अरे कुठून देणार? इथे सगळ्यांची खायची मौत आलेली आहे आणि ह्यांचं बँकेचं हप्ते भरा, फायनान्स कंपनीचे हप्ते भरा, मुद्दल द्या, कुठून देणार? मालच विकला गेला नाहीये. जेवढं माल बनवला होता बचत गटाच्या मार्फत ते संपूर्ण सहा महिन्यामध्ये खराब झाला. आणि एवढं देखील कळत नाही या सरकारला की जेणेकरून गरीब जनता आहे, गरीब महिला ज्या रोजगार दिवसाच्या कमाईवरती काम करतात त्यांना आपण मदत केली पाहिजे.
SBN MARATHIसाठी उदय सावंत, Raigad.